नमस्कार. lagnanantr hoilch prem या मालिकेमध्ये आता काव्य जीवाला भेटायला आलेली असते, तेव्हा आता जीवा आणि काव्य दोघंही एकमेकांसमोर असतात. तर आता जीवाला काही सुचत नसतं काय बोलावं आणि काय नाही. पण आता जीवा तर काही बोलत नाही, पण आता इकडे काव्यच बोलत असते. काव्याचं तोंड असं चालू होतं की तिचं तोंडच बंद होत नाही लवकर. ती म्हणते की जीवा, आजपासून तुझे आणि माझे संबंध तुटले. मला माहीत नव्हतं तू एवढा, मी जे सांगेल एवढा तू खोलवर स्वतःला त्रास करून घेशील. बाबा, आजपर्यंत तुझा असा राग पाहिला नाही मी, पण आता शेवटचा तुझा राग पाहिला. पण आजपासून तुझे आणि माझे संबंध कायमचे बंद. आजपासून तू माझा जीवा नाही, तू माझं प्रेम नाही, तर तू फक्त नंदिनी ताईचा नवरा असंच समजून मी आतापासून तुझ्याशी बोलेल. बाकी माझा जीवा पण गेला खड्ड्यात, माझं प्रेम पण गेलं खड्ड्यात. मी आता फक्त माझ्या करिअरकडे फोकस करेल, माझ्या स्वतःच्या आयुष्याबद्दल फोकस करेल, पण तुझा संबंध आजपासून तुटला. काहीच उरलं नाही आहे आपल्या दोघांमध्ये. तेव्हा आता जीवा काव्याकडे बघत असतो, त्याला काही सुचतच नसतं, तो फक्त एकटक बघत असतो. काव्या म्हणते की हे बघ, आजपासून मी तुझ्याशी शेवटचं प्रेमाबद्दल बोलली, पण याच्यापुढे आता जीवा आणि काव्या यामधलं काहीच संबंध उरलेला नाही. तो विषय पण मी फ्लॅशबॅक करून टाकते, मला अजिबात तो विषय समोर आणायचा नाही आहे. आणि शेवटचं सांगते, याच्यापुढे मी तुझ्याशी कोणते संबंध ठेवणार नाही, असं म्हणून आता काव्य तिथून रागारागात निघून जाते. तर आता जीवा तिच्याकडे रागानेच बघत असतो.